सर्वांना नमस्कार. मित्र हो, पोटाच्या समस्यांचं प्रमाण आजकाल खूप वाढलेलं आहे. पित्त होणं, पोट गुब्ब होणं, गच्च होणं, गॅसेस होणं, पोट दुखणं, पोट साफ न होणं, पोट साफ होताना खूप त्रास होणं, त्याची वेळी अवेळी अपचन होणं, या ज्या सगळ्या समस्या आहेत या समस्यांवर सोप्यात सोपे घरगुती घरी करता येण्यासारखे जे आपण 10 उपाय आज पाहणार आहोत. हे कोणते उपाय आहेत, सहज अगदी सोपे प्रत्येकाला करण्यासारखे, ते मन लावून ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. आता सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला याच्यातला उपाय आहे तो आहे की तुम्ही पाणी भरपूर पिलं पाहिजे. तुम्ही म्हणाल की हे काय नवीन काय याच्यामध्ये, परंतु ही खूप दुर्लक्षित गोष्ट होत आहे. सगळ्या जणांनी आपला आपला स्वतःचा जर विचार केला तर लक्षात येईल की प्रत्येक जण कुठंतरी ज्याचं पोट साफ होत नाही तो पाणी कमी पित असतो. पाणी हे अत्यंत आवश्यक आहे पोट साफ होण्यासाठी, पोटाचे प्रॉब्लेम चांगल्या प्रकारे सुटण्यासाठी. पाण्यानं काय होतं की विषारी घटक जे असतात ते बाहेर काढण्याकरता जी आतड्यांची हालचाल लागत असते, अन्नपचन करण्याकरता, ते शोषण करण्याकरता, तर ही हालचाल जर पाणीमध्ये भरपूर असेल तरच होणार व्यवस्थित. जर पाणी पुरेसं असेल तरच लघवीचं प्रमाण सुद्धा चांगल्या प्रकारे होणार आणि तिथून पण विषारी घटक बाहेर पडणार. आणि ह्या आतड्याच्या हालचाली चांगल्या झाल्या तर पोट पण साफ होणार, म्हणजे पोटाचे प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे काय केलं पाहिजे की पाणी, आता आपण किती पाणी पिलं हे बऱ्याच वेळेला सांगितले, पण ॲव्हरेज आपल्याकडच्या सरासरी पुरुष आणि स्त्री यांनी अंदाजे 24 तासामध्ये एक 3.5-4 लिटरच्या पुढून पाणी पिलं पाहिजे. हे पाणी सकाळी उठल्यापासून 5:30-6 पासून भरपूर प्रमाणात सुरू केलं पाहिजे प्यायला, आणि हे थोडं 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 संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हे टार्गेट पूर्ण केलं पाहिजे. अशा प्रकारे, कारण थोड्या वेळाला थोड्या वेळाला पाणी पित राहील तर सतत त्याची क्रिया होत राहील. एकदमच प्रत्येक वेळेला 2 ग्लास 3 ग्लास असं नाही पाणी प्यायचं, तसं पिल्यावर त्याचे थोडे फायदे होणार नाही. म्हणून हा सोपा अगदी सर्वांना करता येण्यासारखा पहिला उपाय आहे, Gharguti Upay, तो म्हणजे पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. नंबर 2 आहे की थोडासा तरी व्यायाम केला पाहिजे. तुम्ही म्हणाल आता व्यायाम, ते योगासनं असतील काय कुठले, चालणं फिरणं असेल, पोहणं असेल, पण हा व्यायाम का आवश्यक आहे? फक्त शरीर स्ट्रॉंग राहावं, मजबूत राहावं किंवा इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती वाढावी, हे तर फायदे असतातच. परंतु तुम्ही जेव्हा चालता, व्यायाम करता किंवा दुसरा कुठलाही व्यायाम करता त्यावेळेला शरीराच्या हालचालीबरोबरच तुमच्या मेंदूतून सुद्धा जे सगळे हार्मोन्स असतात ते चांगल्या संतुलित प्रमाणामध्ये स्त्राव होतात. तसेच जे एन्झाईम्स असतात पचन संस्थेमधले ते पण चांगले स्त्राव होतात. आणि त्यामुळं काय होतं की आतड्याच्या ज्या हालचाली असतात त्या चांगल्या स्वरूपामध्ये अन्न पुढं पुढं सरकवण्यासाठी मदत होते. म्हणजे चालणं हा फक्त नुसत्या शरीराचा व्यायाम नाही बाहेर दिसणाऱ्या, तर तो आतल्या आतड्यांचा सुद्धा थोडासा व्यायाम आहे. आणि यामुळे हे जर अन्न पुढं पुढं सरकत राहिलं सतत थोडं थोडं, म्हणजे थांबलं नाही पाहिजे, इथं थांबत तिथं थांबत असं गेलं तर मध्ये गॅसेस तयार होतात आणि मग पोट गच्च गुब्ब होणं, मग त्रास होणं गॅसेसचा होतो. आणि अन्न पुढं सरकत नाही गेलं तरच पाठीमागं ॲसिड सुद्धा थांबत असतं, पित्त सुद्धा थांबतं आणि त्या पित्ताचा पण त्रास होत असतो. म्हणून अन्न पुढं सरकत गेलं पाहिजे, ही गुरुकिल्ली आहे पोट साफ राहण्याची. म्हणून त्यासाठी थोडासा नियमितपणानं व्यायाम केला पाहिजे. आता हे झाले दोन महत्त्वाचे घटक. याच्यासोबत काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, खूपच लहान असलेल्या टिप्स आहेत. त्या म्हणजे की आल्याचा चहा, म्हणजे आपण जे अद्रक म्हणतो ते अद्रक टाकून थोडासा तरी दिवसातून एकदा किंवा दोनदा तरी तुम्ही चहा प्या. त्याच्यामुळं पाचक रस जे असतात पचन संस्थेमधले ते चांगल्या प्रकारे स्त्राव व्हायला मदत होते. आणि त्याच्यामुळं काय होतं की पचन चांगलं होतं आणि नंतर शोषणही चांगलं होतं आणि पोट साफ व्हायला पण त्यांना मदत होते. त्याच्या पुढचं आहे की पेपरमिंटचा चहा, आपण जे पुदिना म्हणतो हे पुदिन्याची पानं काही टाकून अशा प्रकारे केलेला जो चहा असतो हा चहा पण, किंवा पुदिना तुमच्या आहारामध्ये येऊ द्या, खाण्यामध्ये येऊ द्या तरी पण चालतं. तर अशा प्रकारे हा पुदिना जर दररोज नियमितपणानं तुमच्या पोटामध्ये गेला तर त्याचे पण चांगले परिणाम होतात, त्यानं पण पचन चांगलं व्हायला आणि पोट साफ व्हायला चांगली मदत होते. तसंच आणखी एक आहे सोपा उपाय, तो आहे हळद. एक चिमूटभर हळद थोडं जेव्हा तुम्ही पाणी पिता त्या पाण्याच्या वेळेला कोमट पाणी केलं त्याच्यामध्ये टाका किंवा साध्या पाण्यामध्ये, फ्रीजमधलं पाणी नका पिऊ, त्याच्यात नका टाकू, साध्या पाण्यामध्ये किंवा कोमट केलेल्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकून किंवा स्वयंपाकघरातले जे काही करतो आपण त्याच्यामध्ये पण हळद पोटामध्ये गेली पाहिजे. ते पण पचन चांगलं व्हायला आणि पोट साफ व्हायला, पोटाचे त्रास कमी करायला हळदीचा गुणधर्म हा अँटी इन्फ्लेमेटरी तर असतोच असतो, अँटीबायोटिक म्हणजे जंतूंना मारणारा सुद्धा गुणधर्म त्याच्यामध्ये असतो आणि हळद ही रोगप्रतिकारशक्ती सुद्धा वाढवत असते. म्हणून तो एक साधा उपाय आहे, एकदम सिंपल साधा सोपा आहे, तो पण केला पाहिजे. आणि त्याच्या सोबतच आणखी एक सोपी म्हणजे उपाय आहे, तो म्हणजे मोहरी. मोहरीचं कुठल्याही स्वरूपामध्ये, ते मोहरीचं तेल असेल, मोहरीची पावडर असेल किंवा अख्खी मोहरी असेल, आपल्याकडे फोडणी द्यायला वगैरे वापरतात, परंतु ती जास्त नाही बर्न झाली पाहिजे, ती जळाली नाही पाहिजे पूर्णच, नाही तर तिची सगळी निष्क्रियता होऊन जाईल. म्हणजे थोड्याशा ह्याच्यामधली अशी मोहरी कुठल्या तरी स्वरूपानं पोटात गेली तर तिच्या पण खूप चांगल्या प्रकारे पचन होतं, त्यानं पण आतड्यावरची सूज कमी व्हायला मदत करते मोहरी.
आणि याच्यात जे घटक असतात वेगवेगळे, या सर्व याच्यामध्ये जे Gharguti Upay आहेत छोटे छोटे छोटे, याच्यामध्ये खूप मोठे फायदे देणारे घटक असतात, त्याच्यामुळं चांगलं होतं. हे पोट साफ होण्याकरता, पोटाचा त्रास कमी करण्याकरता जे आपण पाहत आहोत त्याच्यामध्ये आता सातवा घटक आहे एक, आहाराच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, कारण त्याच्यावर तर पोट सगळं आपलं अवलंबून आहे. कारण आपण जे खातो तेच पोटात जातं आणि ते कशा प्रकारे पचन होईल, कशा प्रकारे ते पुढे जाईल, त्यावर तर पोट तुमचं साफ राहणार की बिघडणार हे ठरत असतं. म्हणून काय केलं पाहिजे की साधा सात्विक आहार ज्याला म्हणतो आपण, शाकाहारी आहार म्हणतो, याचं प्रमाण चांगल्या प्रमाणे पाहिजे. संतुलित आहार घेतला पाहिजे, म्हणजे सगळ्या व्हरायटीचं त्याच्यामध्ये थोडं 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 प्रमाण पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये जे आहे की फळे, पालेभाज्या आणि फळभाज्या हे जे तीन घटक आहेत, म्हणजे पालेभाज्यांचं जे प्रमाण असतं किंवा फळभाज्या ज्याला म्हणतो, काकडी टमाटर जे आहे, म्हणजे असे जे सलाड्स असतात आपण जे म्हणतो, कांदा आहे, थोडा लसूण आहे कच्चा, अशा प्रकारे त्याच्यामध्ये मिक्स केलं पाहिजे, ते ॲड केलं पाहिजे. सलाड्स ज्याला म्हणतो आपण, कसलंही प्रक्रिया न केलेलं कच्चं, म्हणजे ज्याला की भाजलं नाही, तळलं नाही, शिजवलं नाही, उकळलं नाही, अशा प्रकारचं जे पदार्थ पाहिजेत, अन्नपदार्थ आपल्या आहारामध्ये, याचं प्रमाण आपण पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की तुमचं 1 किलो वजनाला 5 ग्राम असं पदार्थ घेतले पाहिजे. म्हणजे तुमचं जर 60 किलो वजन असेल तर तुम्हाला 300 ग्राम कमीत कमी असं हे कच्चं खाल्लं पाहिजे. म्हणजे पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त, अर्धा किलोपेक्षा कमी, एवढं तुम्ही दिवसभरामध्ये खाल्लं पाहिजे. हे दररोज नियमाने खाल्लं पाहिजे. मग याच्यामध्ये काय करा तुम्ही, थोड्या पालेभाज्या, पालेभाज्यामध्ये कसं असतं की जे हिरव्या रंगाच्या, गडद रंगाच्या असतील पालेभाज्या, त्या तुमचं रक्तातलं हिमोग्लोबिन वाढवायला मदत करतात. तुमच्या याच्यामध्ये फायबर्स जास्त असतात, चोथा चांगल्या प्रकारे होतो, त्यामुळं स्टूल फॉर्मेशन चांगलं होतं आणि नंतर पोट साफ व्हायला, संडास चांगल्या प्रकारे व्हायला मदत होते याच्यामुळे. आणि हे पचन चांगलं होतं, याच्यानं एन्झाईम्स पण चांगले होतात आणि कॅन्सरसारख्या घातक बिमारीची सुद्धा शक्यता राहत नाही. पोट एकदा साफ होऊ लागलं तर हे जेव्हा आपण खातो कच्चा आहार, त्याच्यामुळं कॅन्सरसारखी घातक बिमारी जवळ येणार नाही. तसंच बाकीच्याही बिमाऱ्या पोटाच्या त्या पण जवळ येणार नाही. म्हणून ह्या पालेभाज्यांना महत्व आहे. तसंच फळभाज्यांना पण जे काय मिळत असतील आपल्याकडे, तोंडले मिळतात किंवा आपल्याकडे मुळा असतो, गाजर असतं, असं कुठलंही स्वरूप जे मिळत असेल ते आपल्या कच्च्या स्वरूपामध्ये घेतलं पाहिजे. आणि तसं तिसरं म्हणजे फळे, रंगीबेरंगी फळे, वेगवेगळ्या प्रकारची फळांचा समावेश पाहिजे. एकच पकडलं म्हणजे ते पकडू नका. कधी केळी घ्या, कधी पेरू घ्या, कधी स्ट्रॉबेरीज घ्या, कधी ॲपल घ्या, कधी असे वेगवेगळे वेगवेगळ्या रंगाचे अशी फळं घ्या, थोडी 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 सगळी जर तुम्ही खात राहिलात, एका दिवशी नाही खायची सगळी, आज काही वेगळी उद्या काही वेगळी, अशी जर खात राहिलात तुम्ही तर त्याचा चांगला फायदा होतो. त्याचे जे घटक असतात वेगवेगळे, त्याच्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त असतील, कोणत्या ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त असेल, कुठे व्हिटॅमिन ई असेल, कुठे व्हिटॅमिन बी असेल, कशात व्हिटॅमिन डी असेल, तर हे जे असे पदार्थ आहेत हे पदार्थ त्याच्यामध्ये मिसळल्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये कुठल्याच याची कमतरता भासणार नाही, म्हणजे व्हिटॅमिन डेफिशियन्सी होणार नाही. मिनरलची किंवा ट्रेस एलिमेंट्सची, ज्याला क्षार आणि खनिज म्हणतो, यांची पण आपल्यात कमतरता होणार नाही आणि त्यामुळे त्याची जी डेफिशियन्सी झाल्यावर जे दुष्परिणाम होत असतात ते दुष्परिणाम शरीरावर होणार नाही. म्हणून ही अशा प्रकारे घेतली पाहिजेत. आणि आणखी एक घटक आहे जो 10वा सगळ्यात शेवटी आपण ठेवला, पण तो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे आहारामध्ये आंबवलेले पदार्थ अवश्य घ्या. म्हणजे काय की ज्याला प्रीबायोटिक प्रोबायोटिक म्हणतो आपण, म्हणजे तुमच्या आतड्यामधील ज्या चांगल्या बॅक्टेरिया असतात, आपण त्याला काय म्हणतो, फ्लोरा. आतड्यामधला जो फ्लोरा असतो, हा जो जंतूंचा फ्लोरा आहे चांगला, तुम्हाला ते चांगलं काम करतो, पचनाला मदत करतो, पोट साफ करायला मदत करतो, पोटाचे त्रास होऊ देत नाही. हे प्रमाण वाढवण्याचं काम हे आंबवलेले पदार्थ करत असतात. दही असेल, ताक असेल, आंबवलेले पदार्थ असतील, बाकीचे ज्याही प्रकारचे फर्मंटेशन झालेले असे पदार्थ तुम्ही आहारामध्ये अवश्य घेतले पाहिजेत. हे अतिशय हुकमी एक्का आहे. याचा नंबर जरी शेवटी असला तरी हा not last but most important हा घटक आहे, हे लक्षात घेतले पाहिजेत. तर हे जे 10 घटक आपण सांगितले, हे 10 घटक, हे 10 नियम, हे सोपे उपाय आपण पाळूया आणि आपलं पोट साफ तर आरोग्य साफ, म्हणून हे नियम पाळून निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.